मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका ऐतिहासिक न्यायालयीन खटल्याबद्दल, ज्याने महाराष्ट्रातील आरक्षणाची दिशा कायमची बदलून टाकली. हा खटला म्हणजे इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार. 1992 मधील सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निकाल, ज्याला आपण मंडल आयोग खटला असेही म्हणतो. पण हा खटला नेमका का झाला, त्याचा निकाल काय लागला आणि आज OBC आरक्षणावर त्याचा काय परिणाम आहे, चला जाणून घेऊया. तर जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. तर 1979 मध्ये जनता सरकार पक्षाने बीपी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली मंडल आयोग नेमला. उद्दिष्ट होतं भारतातील सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांची खरी स्थिती जाणून काढणे आणि त्यांना न्याय मिळवून देणे. 1980 मध्ये मंडल आयोगाने अहवाल सादर केला. त्यात सांगितलं, भारताची जवळपास 52% लोकसंख्या OBC आहे, जी सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेली आहे, पण त्यांचं सरकारी नोकरीमधील प्रतिनिधित्व नगण्य आहे. म्हणून केंद्र व राज्य सरकारने नोकऱ्यांमध्ये OBCसाठी 27% आरक्षण द्यावं. पण हा अहवाल आल्यानंतर तो लगेच लागू झाला नाही. जवळपास 10 वर्ष हा अहवाल धूळ खात पडून होता. 1990 मध्ये पंतप्रधान v.p.shingh यांनी मोठा निर्णय घेतला. मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्याचा निर्णय घेतला. याचा अर्थ असा, आधीच्या SC ST आरक्षणाबरोबरच OBCला 27% आरक्षण लागू. आणि मग सुरू झाला देशभरात प्रचंड गदारोळ. विद्यार्थी रस्त्यावर उतरले, आंदोलन सुरू झाली, आत्मदहनही झाले. काहींनी या निर्णयाला सामाजिक न्याय म्हटलं, तर काहींनी जातीय राजकारण असंही म्हटलं. याच पार्श्वभूमीवर दिल्ली येथील इंदिरा साहनी नावाच्या महिलेने, जी स्वतः एक पत्रकार होती आणि वकील सुद्धा होती, सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली. तिचे मुख्य मुद्दे होते, 50%पेक्षा जास्त आरक्षण दिलं तर ते संविधानातील समानतेच्या अधिकाराचा भंग आहे. तसेच आरक्षण हा उपाय कायमस्वरूपी असू नये, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना देखील संधी द्यायला हवी. 1992 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने हा खटला ऐकून ऐतिहासिक निकाल दिला. त्या निकालात पुढील प्रमाणे महत्वाचे मुद्दे होते. 50%ची मर्यादा, आरक्षणाची मर्यादा 50%पेक्षा जास्त असू नये, अपवादात्मक परिस्थितीतच ती मर्यादा ओलांडता येईल. क्रिमीलेअर, OBC मध्ये जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत त्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार नाही, त्यासाठी क्रिमीलेअरची मर्यादा घालण्यात आली. न्यायालयीन पुनरावलोकन, आरक्षणाबाबत सरकार जो निर्णय घेईल त्यावर न्यायालय हस्तक्षेप करू शकते, लक्ष ठेवू शकते.
सामाजिक व शैक्षणिक मागासलेपणा. आरक्षण फक्त सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणा यांच्याच आधारावर दिलं जाईल, केवळ आर्थिक स्थितीवर दिल्या जाणार नाही. हा निर्णय 9 न्यायाधीशांच्या घटनापीठाने दिला आणि तो आजपर्यंत आरक्षणाचा संविधानिक पाया मानला जातो. इंदिरा साहनी खटल्याने आजही आरक्षणाचे राजकारण ठरवले जाते. Maratha aarakshan रद्द करण्याच्या निर्णयातही सुप्रीम कोर्टाने याच 50% मर्यादेचा आधार घेतला. ओबीसी समाजासाठी जी क्रिमिलेअरची अट आजही लागू आहे ती याच मुळे आहे. आणि सर्वात महत्त्वाचा, हा खटला दाखवतो की आरक्षण हा तात्पुरता उपाय नाही, तर सामाजिक न्यायासाठी आवश्यक असलेली प्रक्रिया आहे. खरं तर ही 50%ची मर्यादा आली कुठून हे नेमकं सांगता येणार नाही, परंतु 50%च्या मर्यादेमुळे आज जर कोणी ओबीसीचा हिस्सा कमी करण्याचा प्रयत्न करत असेल तर तो सरळ या ऐतिहासिक निर्णयालाच विरोध आहे असंच म्हणावं लागेल. तर मित्रांनो, इंद्रा साहनी खटला फक्त कायद्याचा निर्णय नव्हता, तर तो होता सामाजिक न्यायाचा हत्यार, ज्यामुळे लाखो ओबीसी विद्यार्थी, शेतकरी, कामगार यांच्या मुलामुलींना सरकारी नोकरी मिळाली, शिक्षण मिळालं आणि ते आपल्या पायावर उभे राहिले. पण आजही प्रश्न उभा आहे, आरक्षणावर होणारे हल्ले आपण थांबवणार आहेत का, की पुन्हा एकदा काही लोकांच्या राजकीय नौटंकीला बळी पडून आपण आपलं राजकारण संपवणार आहोत? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि क्रांतिसूर्य न्यूजला सबस्क्राईब करा. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.